आज आपण सकाळच्या घाई गडबडीत तयार होणारा शेवयाचा उपमा अगदी झटपट आणि अगदी मॅगीच्या चवीचा, तर आज आपण हा उपमा बनवूया. शेवयाचा उपमा बनवण्यासाठी पहा, इथे मी शेवया घेतलेल्या आहेत आणि अशा चुंबळी करून भेटतात त्या, कारण हे आमच्याकडं करून मिळतात, तर हे आम्ही करूनच घेतलेले आहेत, ह्या घरगुतीच आहेत, तर ह्या विकतही मिळतात. तर अशा मी दोन घेतलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी साहित्य पहा, तर इथे मी एक कांदा, एक छोट्या आकाराचा टोमॅटो, थोडेसे शेंगदाणे साल काढून घेतलेले, कढीपत्ता, दोन मिरच्या आणि कोथिंबीर आणि फक्त फोडणीसाठी साहित्य आणि एक मॅगी मसाला पुडी आपल्याला हवी आहे. तर आता आपण उपीट बनवायला सुरुवात करूया. तर आता कढई गरम झालेली आहे, तर कढईत एक ते दीड पळी तेल घालूया. तर तेल आपल्या आवडीवर कमी जास्त करायचं. तर मी दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा आपण मोहरी घालूया आणि मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरं घालूया. आणि जिरे मोहरी चांगली तडतडलेली आहे, तर आता आपण मिरची फ्राय करूया. तर मिरची थोडीशी फ्राय झाली की आपण कांदा फ्राय करूया. तर आता कांदाही थोडासा फ्राय झालेला आहे, तर याच्यात घालूया आपण टोमॅटो आणि टोमॅटो याचा मिक्स करून घेऊया. आणि आता टोमॅटो मिक्स केल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालूया आणि पाव चमचा हळद घालूया आणि मिक्स करूया. टोमॅटो आपल्याला जास्त परतून नाही द्यायचा. तर आता हे मिक्स मस्तपैकी फोडणी झालेली आहे, तर याच्यात घालूया आपण दोन ग्लास पाणी. आणि फोडणीच्या पाण्यात आता आपल्याला शेवयाच्या प्रमाणावर मीठ घालायचं आणि ह्या पाण्यात आपल्याला एक पुडी मॅगी मसाला घालायचा, म्हणजे अगदी मॅगीसारखी चव आपली शेवयाच्या उपीटाला येते. तर आता आपण याला उकळी येऊन देऊया. तर आता पाणी मस्त उकळलेलं आहे, तर याच्यात आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर शेवटला घालायची, म्हणजे कसं अगदी हिरवेपणा मस्त असा टिकून राहतो. आणि याच्यात घालूया आपण हे शेंगदाणे. आता शेंगदाणे घातल्यानंतर पहा मस्त उकळी आलेली आहे. तर याच्यात मी ह्या दोन अशा चुंबळ घेतलेल्या आहेत, तर तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती नाही, पण दोन चुंबळ मी अशा घातलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी मी दोन ग्लास असं पाणी घेतलेलं आहे. तर आता याला मिक्स करून घेऊया.
तर मोठ्या गॅसवर पहा मी शेवया अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. तर आता मंद गॅस करायचा आणि शेवयातलं पाणी सुकेपर्यंत आपण असं झाकण ठेवूया, कारण याला मो मोजून मिनिट असं झाकून नाही ठेवायचं, नंतर थोडंसं खोलून पाहायचं. पाणी सुकलं की मग आपण शेवया परतू पलटून घ्यायच्या. तर हे पहा दोन ते तीन मिनिट मी मंद गॅसवर ठेवलेलं, तर अगदी छान असं पाणी सुकलेलं आहे. तर हे पहा मध्ये मी एकदा खोलून पाहिलं होतं, अगदी तेवढ्या पाण्यात एवढा उपमा असा छान तयार होतो. तर आता आपला उपमा तयार झालेला आहे. तर आता मी गॅसही बंद करते. आता मी गॅसही बंद केलेला आहे आणि शेवयाचा उपमा आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी छान असा मॅगीच्या चवीचा होतो, एकदा नक्की करून पहा. आणि आजची उपम्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.